आपण बुलढाण्याचा जर विचार केला तर हे नाव बुलढाण्याचं आज पूर्ण महाराष्ट्रात नाही तर देशपातळीवर सुद्धा कुठेतरी घेतल्या जात आहे विकासाच्या बाबतीत. आम्ही सर्व व्यापारी मंडळी आहोत भाऊ, आम्ही कोणत्याही राजकीय पक्ष किंवा याच्याशी राजनीत राजनैतिक गोष्टींशी संबंधित आम्ही कधी नसतो, परंतु आमचा जवळचा संबंध विकासाशी आहे. खरोखरच संजू भाऊ, आपण अडीच वर्षाच्या छोट्याशा, जरी तुम्ही पाच वर्ष आमदार राहिलात, परंतु खरी कार्य करण्याची जी तुम्हाला वेळ मिळाली कोरोनानंतर, तो केवळ मात्र अडीच वर्षाचा काळ होता. त्यातही लोकसभेची निवडणूक वगैरे सर्व गोष्टी आल्या, परंतु या एक छोट्याशा कालखंडामध्ये बुलढाण्याचं जे कायापलट आपण झालेलं पाहतो, या संपूर्ण मतदारसंघाचं कायापलट झालेलं पाहतोय. मी म्हणतो की आज सर्वांनी संजू भाऊंचं जितकं कौतुक करतील तितकं कमी आहे. दुरून नातेवाईक येतात, पाहुणे येतात, सेल्स ऑफिसर येतात गावात आणि ये तुम्हारे बुलढाणा को क्या हो गया, तुम्हारा बुलढाणा पहचानते ही नहीं हम लोग, बुलढाणा कैसा था पहले और आज कैसा हो गया, अशी सर्वत्र चर्चा केवळ मात्र इथं विकासाच्या कौतुकामुळे होताना आपण रोज पाहतोय. भाऊ, मी वारकरी भवन पूर्ण प्रत्यक्षात बारकाईने बघितलं आणि मी संजू भाऊला सांगितलं की खरोखर तुम्हाला ॲक्च्युअली एवढा मोठा कार्यभार असताना, मतदारसंघाचा इतका व्याप असताना त्या वारकरी भवनातला जर बारीक स्टडी केला तर त्या आर्किटेक्टची निवड करणं, त्याच्याकडून ते डिझाईन करून घेणं आणि इतकी सुविधा तिथे याची सर्वांची निर्माण केली, हे खरोखर एका कर्तव्य म्हणजे पस्तीस वर्षाचा जो संघर्ष त्यांनी केला, नगरपालिका हाताळली असेल, प्रत्येक आंदोलनाला समोर गेले असतील, गरीबपासून वरतीपर्यंत कुठेही कोणाला अडचण झाली असेल तर धावून गेले असतील, या सर्व अनुभवाचा आपल्याला मिळणारा हा फायदा आहे की जो संजू भाऊंच्या माध्यमाने त्यांच्या कर्तव्यातून त्यांनी जे करून दाखवलं त्याच्यातून आज आपल्यासमोर चित्र उभं आहे.